आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. आजचा हवामान अंदाज पुढील या 5 दिवसामध्ये 22 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला वर्तवण्यात आलेली आहे. हवामान तज्ज्ञांनी हा सगळ्यात मोठा अपडेट असणार आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. त्याचसोबत आम नागरिकांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. तर शेतकरी बांधवांना व्हिडिओ हा स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला हवामान अंदाज आपला नमस्कार शेतकरी बांधवांनो, पावसासंदर्भात मोठी बातमी हवामान खात्याने दिला. पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा. 19 ते 22 एप्रिल महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवला आहे. तसेच राज्यातील इतरही भागांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. दक्षिणेकडील वाऱ्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा ढगाळ वातावरण आहे आणि त्याने थंडी कमी होऊन तापमान वाढ झाली आहे. उत्तर भारतात बुधवारी दाट धुक्याचा परिणाम दिसून आला, तर याचा प्रभाव जास्त जाणवला. राज्या दक्षिणेकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे हवामान बदल होईल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवला आहे. या वाऱ्यामुळे ढगाळ वातावरण तयार झाले आहे, त्यामुळे थंडीचा जोर काहीसा विसरला आहे. एप्रिल महिन्याच्या शेवटचा आठवडा राज्यात अवकाळी पावसाचा ठरणार आहे, तर सर्व शेतकरी मित्रांनी अंदाज लक्षात घ्यावा. पॉझिटिव्ह IOD हा सुद्धा भारत देशाचा ला निनाच समजला जातो. तसेच कमी हिमवृष्टी म्हणजेच भारत देशात अधिक पाऊस पडण्यासाठी अनुकूलता मानली जाते. एकंदरीत देशात ह्या 2024च्या वर्षी ला निना या ओडी या युरेशियातील कमी हिमवृष्टीने पावसासाठी अनुकूलता दर्शवून सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यतेमुळे देशात मान्सून काळात चांगला पाऊस निर्माण होणार आहे. महाराष्ट्र राज्य मध्य महाराष्ट्र विभागात मोडतो. टरसाईन श्रेणी प्रकारानुसार संपूर्ण महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक म्हणजे 106% अधिक पावसाची शक्यता ही असून सर्वाधिक म्हणजे 55% जाणवत आहे. मात्र या सरासरीपेक्षा अधिक पावसाच्या शक्यतेमुळे महाराष्ट्रात अतिवृष्टी होऊन नुकसान होण्याची शक्यता असल्यामुळे खुळे यांनी वर्तवली आहे. अशा पद्धतीने आपण आजचे हवामान अंदाज जाणून घेतले आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching. Me Ramakrishna.